एक शेअर आहे जो इतका महाग आहे की साधारण लोक त्याचं नावही फारसं ऐकत नाही. एम आर एफ हा भारतातील सर्वात महागडा शेअर आहे हे तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे माहीत आहे का? हा शेअर म्हणजे हनीवेल ऑटोमेशन इंडिया लिमिटेड, ज्याचा भाव तब्बल अडतीस हजाराच्या आसपास आहे. पण हा एवढा महाग का आहे? चला तर मग ह्या रहस्यामागचं सगळं समजून घेऊया. हनीवेल ऑटोमेशन नाव ऐकलं आहे का? बहुतेक गुंतवणूकदार एम आर एफ ओळखतात, पण हनीवेल त्यांना अनोळखीचं वाटतं. हनीवेल ऑटोमेशन इंडिया लिमिटेड ही कंपनी अमेरिकन मल्टीनॅशनल हनीवेल इंटरनॅशनलची उपकंपनी आहे. ही भारतात एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापन झाली. मुख्य व्यवसाय इंडस्ट्रियल ऑटोमेशन आणि प्रोसेस सोल्युशन्स आहे. साध्या भाषेत सांगायचं तर कारखाने, तेल शुद्धीकरण प्रकल्प, पॉवर पॉईंट्स, केमिकल इंडस्ट्री यामध्ये हायटेक ऑटोमेशन सिस्टम वापरली जाते. ती बनवण्याचे आणि सर्व्हिस करण्याचे काम हनीवेल करते. आजच्या काळात ऑटोमेशन ही भविष्यातील सर्वात मोठी गरज आहे. त्यामुळे कंपनीकडे नेहमीच प्रीमियम क्लायंट असतात. यामुळेच कंपनीला प्रचंड महत्त्व आहे. या कंपनीचा भाव इतका महाग का आहे? याचं कारण आहे नो स्प्लिट आणि limited supply. M R F प्रमाणेच इथेही जवळजवळ तशीच कथा आहे. शेअर कमी आहेत आणि भाव जास्त आहे. हनीवेल ऑटोमेशनने देखील क्वचितच स्प्लिट केले आहे. त्यामुळे कंपनीच्या शेअरची संख्या मर्यादित आहे. जेव्हा डिमांड वाढते तेव्हा सप्लाय कमी असल्यामुळे भाव झपाट्याने वर जातो. याशिवाय हनीवेलचे फ्री फ्लोट शेअर्स, ज्यांचा प्रत्यक्ष बाजारात व्यापार होतो, ते फारच कमी आहेत. बहुतांश शेअर्स पॅरेंट कंपनी हनीवेल इंटरनॅशनलकडे आहेत. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदारांना खूपच थोडे शेअर मिळतात. नंबर तीन, मजबूत फंडामेंटल्स. फक्त महाग म्हणून कोणी खरेदी करणार नाही. कंपनीच्या आकड्यांमध्येही ताकद असायला हवी. हनीवेल ऑटोमेशनकडे जबरदस्त फंडामेंटल आहेत. रेव्हेन्यू ग्रोथ दरवर्षी स्टेडी वाढ होत आहे. प्रॉफिट मार्जिन ऑटोमेशन क्षेत्रात उच्च दर्जाचे प्रॉडक्ट्स व सर्व्हिसेस देत असल्यामुळे मार्जिन जास्त आहे. झिरो टू लो डेट आहे. कंपनी कर्जाच्या ओझ्याखाली नाही आहे आणि कॅश रिच आहे. कॅश फ्लो खूप मजबूत आहेत. ही सगळी कारण आहे गुंतवणूकदारांचा विश्वास इतका पक्का आहे. नंबर चार, प्रीमियम क्लायंट बेस. जिथे क्लायंट्सचे नाव ऐकल्यावरच लोक थक्क होतात, तिथे शेअरचा भावही थक्क होतो. हनीवेल ऑटोमेशनचे क्लायंट कोण आहेत? जसे तेल कंपन्या, power generation plants, steel, chemical उद्योगातील दिग्गज. हे सर्व प्रोजेक्ट्स बिलियन डॉलरच्या श्रेणीत असतात. त्यामुळेच एक प्रोजेक्टही मिळालं तर कंपनीचा मोठा रेव्हेन्यू ड्रायव्हर असतो. यामुळे गुंतवणूकदारांना वाटतो कंपनीचा भविष्य सुरक्षित आहे आणि त्याचा थेट परिणाम म्हणजेच भाव नेहमी उंच असतो. नंबर पाच, गुंतवणूकदारांचा मानसशास्त्र.
भाव पन्नास हजारच्या आसपास आहे म्हणजे फक्त सिरियस इन्व्हेस्टर्स येतात. साध्या गुंतवणूकदारांना पन्नास हजार देऊन फक्त एकच शेअर घेणं कठीण वाटतं. त्यामुळे या स्टॉकमध्ये फक्त लाँग टर्म इन्व्हेस्टर्स, इन्स्टिट्यूशन्स आणि H N I high net worth individuals गुंतवणूक करतात. यामुळे शेअर्सचा भाव नेहमी स्टेबल असतो आणि प्रीमियम राहतो. रिटेल गुंतवणूकदार कमी असल्यामुळे पॅनिक सेलिंग पण होत नाही. नंबर सहा, इतर महाग शेअर्सशी तुलना. एम आर एफ पहिल्या स्थानावर आहे, हनीवेल दुसऱ्या स्थानावर. पण बाकी कोण आहेत? सध्या भारतातील सर्वात महाग शेअर्समध्ये एम आर एफ पहिल्या स्थानावर, हनीवेल ऑटोमेशन दुसऱ्या स्थानावर, तिसऱ्या स्थानावर आहे पेज इंडस्ट्री आणि चौथ्या स्थानावर आहे श्री सिमेंट्स. पण हनीवेल हा प्युअर प्ले इंडस्ट्रियल ऑटोमेशन क्षेत्रातील भारतातील एकमेव सर्वात मोठा खेळाडू आहे. त्यामुळे त्याला जास्त प्रीमियम मिळतो. नंबर सात, महाग भाव म्हणजे गुंतवणूक योग्य आहे का? पन्नास हजाराचा एक शेअर घेणं चांगली गुंतवणूक असंच आहे का? इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शेअरचा भाव महाग आहे म्हणूनच नक्कीच चांगली गुंतवणूक असेल असं नाही. मार्केट कॅप बघणं गरजेचं आहे. कंपनीच्या ग्रोथ पोटेन्शियल समजून घेणं महत्त्वाचं आहे. छोटे गुंतवणूकदार mutual fund, E T Fs किंवा एस आय पी मार्फत इनडायरेक्टली यात सहभागी होऊ शकतात. नंबर आठ, हनीवेलच्या फ्युचर आउटलुक. जिथे मशीन माणसाची जागा घेत आहे, तिथे हनीवेलचे भविष्य उज्ज्वल दिसतं. इंडस्ट्रियल ऑटोमेशन हा पुढील दशकात सगळ्यात मोठा मेगा ट्रेंड आहे. Industry four point O, artificial intelligence in manufacturing, energy efficiency and smart factories या सगळ्या केंद्रस्थानी हनीवेल आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना वाटतं हे शेअर महाग असला तरी भविष्यात अजून महाग होऊ शकतो. निष्कर्ष, हनीवेल ऑटोमेशन हा दुसऱ्या क्रमांकावर भारतातील सर्वात महाग शेअर आहे, कारण शेअर्सची संख्या मर्यादित आहे, मजबूत फंडामेंटल्स आहे, प्रीमियम क्लायंट बेस आहे, रिटेल पार्टिसिपेशन कमी आहे. पण लक्षात ठेवा, गुंतवणुकीसाठी महत्त्वाचं म्हणजे कंपनीच्या मूलभूत बळ. म्हणून गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य रिसर्च आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. Thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.